नमस्कार मित्रांनो, मी आपला होस्ट santosh_hule आणि स्वागत आहे आपल्या santosh_hule या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण प्रथम सकाळी पट्टा किल्ला केला, त्याच्यानंतर औंढा किल्ला केला आणि औंढा किल्ला केल्यानंतर आपण चाललो होतो आता बितनगड पाहण्यासाठी. आत्तापर्यंत आपण औंढा किल्ल्यावरून एक एकदार गावापर्यंत आलो. एकदार गावातून आपण आपण जाणार आहोत बितका गावापर्यंत. एकदार गाव ते बितका गावाचं अंतर साधारणतः एक पाच किलोमीटर आहे आणि बितका गावापासून साधारणतः दीड ते दोन किलोमीटर हा बितनगड आहे. आत्ता पाठीमागे बितका गाव गेले. बितका गावातील मंदिर आहे. मंदिराच्या शेजारूनच हा रस्ता बितनगडाकडे जातो आहे. हा समोर दिसतोय हा बितनगड आहे, म्हणजे ज्याचा आकार हा एखाद्या पिरॅमिडसारखा दिसतोय. तर चला, आता उशीर तर झालाच आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपण चाललो आता बितनगडाला. हा समोर बितनगड आहे. चला, आपल्याला आता रिटर्न यायला अंधार होणारच आहे, त्याच्यामुळे आता थोडंसं लवकर लवकर पाय उचलून जाऊ जाऊ. बितनगड हा कळसुबाई डोंगर रांगेच्या पूर्व दिशेला येणारा किल्ला आहे. या व्यतिरिक्त पट्टा किल्ला, औंढा किल्ला, आड आणि म्हसोबाचा डोंगर देखील हे पूर्व दिशेला येतात. मित्रांनो, गाडी आपली याच्या पलीकडे पार्किंग केलेली आहे. तिथपासून जवळजवळ सपाटीच आहे. सपाटीने आपण इथपर्यंत येऊन पोहोचतो आणि इथून वरती आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. वरती किल्ल्याचा टॉप आहे. कळसुबाई डोंगर रांगेच्या पश्चिम दिशेला जर बोलायचं झालं तर अलंग आहे, मदन आहे आणि कुलंग हे किल्ले येतात. मित्रांनो, समोर आपली दिसते ती गाडी पार्किंग आहे. तिथपासून आपण ह्या रेलिंगपर्यंत साधारणतः एक दहा बारा मिनिटामध्ये पोहोचलो आणि इथून पुढे मात्र ह्या रेलिंगने वर जायचं आहे. प्रथम भाग पलीकडे काय, तर चला, कारण अंधार व्हायच्या आधी आपल्याला परत रिटर्न खाली उतरायचं आहे. मात्र ह्या किल्ल्याला यायचं असेल तर थोडा टाईम काढून या. खरंच छान वातावरण आहे इथे. छोटेखानी किल्ला आहे आणि सुंदर आहे. चला मित्रांनो, थोडं उजव्या बाजूला जर आलं ना तर ही छोटीशी केव आहे. आतमध्ये मात्र गुडघे टेकूनच जावं लागेल. समोर जर पाहिलं तर पुन्हा खालच्या साईडला गेलेली आहे. पाहूया काय, जास्त मोठी वाटत नाही आहे, पण पाण्यासाठी खोदली होती की धान्यासाठी खोदली होती खोदली होती कळायला मार्ग नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, इथं समोर जी खाली लेणी होती ती पाहून आपण जर वरती आलो तर आता आपल्याला जायचं आहे वरती ह्या मार्गाने. तर चला जाऊ आता वरती.
मित्रांनो, इथं इथून पुढं रेलिंगच आहे, त्याच्यामुळे इथपर्यंत यायला आणि इथून वर जायला सपोर्ट भेटतो, त्याच्यामुळे इथपर्यंत यायला काही त्रास नाही आहे. आणि हो, हे रेलिंग जर नसतं तर मात्र अवघड झालं असतं, कारण की ह्या स्टेप्स आहे या छोट्या आहेत आणि आपल्या डाव्या बाजूला खोल दरी आहे, त्याच्यामुळं नक्कीच अवघड झालं असतं. रस्तेचा आधार तर नक्कीच घ्यावा लागला असता. तुम्ही जर इकडे येणार असाल या किल्ल्यावरती, मात्र येताना ना रेलिंगचा आधार घेऊनच या, कारण कितीही जरी म्हटलं तर ह्या स्टेप्स भरपूर स्टीप आहेत. बितनगडाचा उपयोग प्रामुख्याने एक वॉच टॉवर म्हणूनच करत असते, कारण की किल्ल्याचा घेर तसा छोटा आहे आणि वरती गडमाथ्यावर जागा देखील कमी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की गडमाथ्यावर जर गेलं तर पश्चिम दिशेला अदन मदन कुलंगपर्यंत आणि अलीकडे पूर्व दिशेला जर पाहायला गेलं तर औंढा पट्टा किल्ल्यापर्यंत हा पूर्ण प्रदेश चौबाजूने आपल्या नजरेच्या टप्प्यात येतो. मित्रांनो, आता मात्र घाम आला आहे, कारण की ह्या पायरी मार्ग आहे हा सरळ सोड वरती इथपर्यंत घेऊन आपल्याला येतो. चला, एक परत आता वरती आपण पोहोचलो तर जमा आहे. मित्रांनो, इथून दिसणारं जे गडपायथ्याची जी शेती आहे त्या पलीकडे जर पाहिलं तर खोल दरी आहे. तिथून पुढं शेतीचे पट्टे सोडून जर पलीकडे जी दिसते ही बघा, ही ही डोंगराची रांग आहे ना, धार दिसते, त्या धारेच्या पलीकडे हे बितनवाडी गाव आहे. मित्रांनो, समोरून हा अशोक होते, ह्या पायरी मार्गानेच आपण इथपर्यंत आलो आहे आणि आपल्याला आता इथून जायचं आहे, इथनं वरती जायचं आहे, बरोबर. तर आता वरती गेल्यावर पाहूया काय आहे ते. चला, कारण आपल्याला रिटर्न यायला परत उशीरच होणार आहे. आता ही समोर दिसते ही ही आहे केव्ज. तर या केव्जमध्ये म्हटलं तर दोन कोरीव खांबे, हे मात्र जुन्या काळी जी घरामध्ये आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायची ती उखळ दिसतात. ते साईडने पाणी काढून दिलेली जागा दिसते. पावसा पाण्याचं मात्र या ठिकाणी आपल्याला निवारा भेटू शकतो. आणि समोर दिसणारं दृश्य, अरे बाप, किती सुंदर आहे, है की नाही. तर चला आता लवकर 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 जायचं आहे आपल्याला वरती. तर समोरच्या केव्जकडनं आपण जर वरती आलं तर उजव्या साईडला या रेलिंगने जर गेलं तर पाहूया पुढे काय आहे ते. इथं जर आलं एक टाकं बीट दिसतंय आपल्याला, पण टाकं हे अर्धवट आहे, त्याच्यामुळे इथं काय पाणी साठा असा होत नसेल. तर चला जायचं आपल्या परत पाठीमागे. आपण आता याच्या आधी समोरचं ते कोरडं पडलेलं टाकं पाहिलं, त्यानंतर समोरनं जर वरती जर आलं तर इथं आपल्याला या साईडला दोन पाण्याची टाकी दिसतात आणि त्याच्या या साईडला एक तोप आहे, मात्र ती थोडीशी तुटलेली आहे, भग्न झालेली आहे. ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये मात्र पाणी आहे, पण पिण्यायोग्य आहे की नाही माहीत नाही.
तसं खराबच दिसतंय. चला अजून वर जायचंय, अजून काय आपण गडमाथ्यावर पोहोचलेलो नाही आहे. मित्रांनो, आपण ती दोन पाण्याची टाकी जर पाहून पुढे जर आलं ना तर आपल्याला त्या इथे अजून पाण्याची टाकी लागतात. पहिले किती मोठी पाण्याची टाकी आहेत इथे आहेत, अजून पुढे जवळजवळ तीन आहेत. अरे बापरे, तीन पाण्याची टाकी आहे. इथं चौथा आतमध्ये खांब टाक आहे, इथे खांब टाक आहे. आणि पहिले इथे तीन पाण्याची टाकी आहेत. आणि मला वाटतं हे गावकरी आहेत, ह्या गावकऱ्यांनी इथून पाहिलं एक छोटा पाईप टाकून, हे बघ हा पाईप आहे, हा पाईप टाकून खाली पाणी नेले. आणि त्या तिकडे खाली एक मला वाटतं पाण्याची टाकी आहे की अजून काय आहे कुणास ठाऊक. आता अंधार झाला आहे त्याच्यामुळे
म्हणलं होतं मी तुम्हाला बघू नको.
आता खाली जायला नको.
बघ कुठून रस्ता, कुठून रस्ता.
तर इथं पण खाली पाण्याची टाकी होते, ते बुजलेलं आहे मात्र, आहे का ना?
मी तुम्हाला म्हणतो तिकडून आलो असतो ना बरोबर तिथे.
आहे का रस्ता? आमचा अशोक काय ऐकत नाही, तो म्हणतो जायचंच आहे तिकडे. मित्रांनो आता हे गवतामधनं तुडवत तुडवत चाललोय परत. हं पाहिलं या साईडला एक पाण्याचे टाकं आहे, त्याला मात्र खाली उतरायला पायऱ्या आहेत. हो हे बरंच खोल आहे राव हे पण, नाही. मित्रांनो, प्रथम आपण ती दोन पाण्याची टाकी पाहिली, नंतर तिथून पुढे जर आल्यावर तो टाक्यांचा पाण्या टाक्यांचा समूह पाहिला आणि तिथं आल्यावरती मात्र समोर खाली ती पाण्याची टाकी जी पाहिली, आपण आता तिकडे चाललो आहे. अजून आपल्याला गडमाथ्यावरती जायचं आहे. अशोक आमचा काय ऐका नाही, आपल्याला तिथपर्यंत जायचं म्हणून चाललो आहे. पाहिलं मित्रांनो, खाली उतरायला त्या साईडला जायला रस्ता पण नाही आहे किंवा पावलट पण नाही आहे. ह्या गवतामधूनच आपल्याला रस्ता काढत काढत त्या पाण्याच्या टाक्यापर्यंत जायचं आहे. तर चला बघूया तर काय काय अशोक काय ऐकणार नाही. बापरे, अरे रस्ता तरी आहे का इकडे?
आलो मित्रांनो, हा आमचा अशोक. काय म्हणावं याला, याने किल्ल्यावरती पाहिलेली कुठली गोष्ट त्याचं पाहिल्याशिवाय त्याचं समाधान होत नाही. पाहिलं कसा रस्ता आहे आता. इथं एक पाण्याचं टाक आहे, इथं समोर एक पाण्याचं टाक आहे. मित्रांनो, फक्त ही दोन पाण्याची टाकी पाहण्यासाठी आपण इथपर्यंत गवत तुडवत तुडवत आले आणि ते वरती आमिर हुले. चला आता आपल्याला वरतीचा प्रवास चालू केला पाहिजे. ही वरती ही छत्री दिसतीये, त्या छत्रीपर्यंत जायचंय आपल्याला. इथपर्यंत याला गड मात्र सरळ सोट आहे. जवळजवळ आपण पंचेचाळीस साठ अंशाच्या कोणामध्ये वरती येतो. दमछाक होते एका दमात यायचं म्हटलं तर. चल जाऊया वरती, भेटू आता. तर तिथनं वरती आलो ना आपण, या छत्रीमध्ये येतो. छान आहे छत्री,
आराम करण्यासाठी.
आरामसाठी, आराम करण्यासाठी बनवलेली. आता इथं मी पाच मिनिटं आराम केलाय. हां, आणि आता गड गडमाथ्यावर जायचंय आपल्याला. अजून काय आपण गडमाथ्यावर पोहोचलेलो नाही, त्याच्यामुळे चला. मित्रांनो, हा झेंडा दिसतोय तो आहे गडमाथा. का कुणास ठाऊक, परंतु हा किल्ला चढत असताना पाबरगडची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण त्या किल्ल्याला देखील असंच रेलिंग आहे आणि एक टप्प्याच्या वरती एक टप्पा, एक टप्प्याच्या वरती एक टप्पा मात्र लागतो. आणि हो, पाबरगडची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवील, मी पाबरगड अवश्य पहा. मित्रांनो, आपण गडमाथ्यावर पोहोचलो आता आणि बितनगड फायनली आपण कंप्लीट केलाय. आजला दिवसातला हा तिसरा किल्ला आहे की नाही? आणि हे वितनगडावरनं दूरवर दिसणारा तो दृश्य. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारचीच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला भेटत जाईल.
बितनगड, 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 बितनगड. तिसरा किल्ला, तिसरा किल्ला, बितनगड, बितनगड.